बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, खरं म्हणजे मला वाटतं महिनाभरापूर्वीच मी आलो होतो यात्रेच्या निमित्तानं आणि परत एकदा या भूमिपूजन समारंभाच्या निमित्तानं आलो आहे. साधारणतः 2-3 दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. कारण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे 31 जानेवारीच्या आत हे सगळ्या निवडणुका घ्यायच्या आहेत. कारण फेब्रुवारीमध्ये 10वीची 12वीची परीक्षा आहे आणि मग जो शिक्षक वर्ग ज्याला कामाकरता लागतो तो उपलब्ध होऊ शकत नाही आणि म्हणून निवडणुकी कुठल्याही क्षणी होऊ लागतील अशा प्रकारची परिस्थिती, किंवा आज 4 वाजता काहीतरी निवडणूक आयोगाची बैठक आहे, कदाचित उद्यापासून सुद्धा आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आपण केलेली कामं लोकांना कळावीत, त्या गावामध्ये जी जी कामं मार्गी लागलीत त्याची भूमिपूजन व्हावीत, उद्घाटनं व्हावीत अशी कार्यकर्त्यांची इच्छा असते. परंतु मागच्या कालखंडामध्ये या तालुक्याच्या विकासाजवळ काठी 5,000 कोटी रुपये आपण आणले आणि काम मंजूर झाली, हे इलेक्शन लागली, पण बऱ्याच कामाच्या निविदा निघाल्या नाहीत, टेंडर निघाले नाहीत, वर्क ऑर्डर झाल्या नाहीत. आणि साधारणतः माणूस ज्यावेळेला अपयश येतं त्यावेळेला शांत बसतो आणि जवळ वर्षभर आम्ही वाट बघितली. वर्षभरामध्ये म्हटलं समोरचा माणूस काही काम करतो की काय ते बघावं आणि नंतर मग जी मंजूर झाल्या कामाच्या आम्ही निविदा काढल्या, लोकांना कामं देतो. आजही या तालुक्यामध्ये जेवढी चाललेली कामं ही दिलीप मोहितेंनी केलेली कामं आहेत. समोरचा माणूस त्याची भूमिपूजन करतो आहे. PMRDमधनं जेवढी कामं मंजूर झाली त्याचं पूर्वीचे डांबरीकरण होतं आणि सरकार आल्यानंतर, अजितदादा सत्तेत आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की डांबरीकरण आता टिकत नाही, तुम्ही कॉन्क्रिटीकरण करा. ती सगळी कामं त्याची फेरमंजुरी घेऊन कॉन्क्रीट आली. काल त्यांनी लगेच तिथं भूमिपूजन केली की हे काम आम्ही मंजूर करून आणलं. मला त्याच्यात जायचंच नाही. माझी विनंती आपल्या सगळ्यांना एवढी आहे, तुम्ही वारकरी संप्रदायातली मंडळी आहात. वारकरी संप्रदायातल्या मंडळीच्या गळ्यामध्ये माळ असते. आता इथं असणारे अनेक माळकरी सांगतात का सारखी दाखवून, मी माझ्या गळ्यात माळ आहे, माझ्या गळ्यात माळ आहे, मी वारकरी आहे. अरे तुझ्या घराशेजारी तुझ्या सख्या भावाचा बिअर बार आहे, मटणाची खानावळ आहे आणि तू सांगतो मी वारकरी. त्यांना भावाला तरी माळकरी करायचं होतं ना. खोटं लोकांना सांगितलं, खोटं खोटं पटवलं, खोटी आश्वासनं दिली, आता ती पूर्ण होत नाहीत आणि म्हणून चिडचिड सुरू आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, ज्यावेळेला आम्ही निवडणुकीला उभे राहतो त्यावेळेला ॲफिडेविट देतो.
सगळी जेवढी प्रॉपर्टी त्याची माहिती देऊन सांगतो की हे सगळी माहिती दिलेली खरी आहे. जर माहिती खोटी निघाली तर होईल त्या शिक्षेला मी पात्र आहे. आता परिस्थिती अशी, यांनी खोटं ॲफिडेविट दिलं, उत्पन्न लपवलं, प्रॉपर्ट्या लपवल्या. आम्ही सरकारकडे तेवढंच ॲफिडेविट घेऊन कोर्टामध्ये गेलो की बाबा हे खोटं आहे, माहिती खोटी आहे, लोकांना फसवलं तर तो भाग वेगळाच, पण यांची माहिती खोटी आहे. आणि कोर्टानं आमची याचिका दाखल करून घेतली. याचिका दाखल केल्यानंतर त्यांना विचारले की याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं का? नाही म्हणले, डिसमिस करा. कोर्ट म्हणलं डिसमिस करायचं का ठेवायचा हा अधिकार आमचा आहे. त्यांनी जे पुरावे दिले त्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं का? ते म्हणले की आमच्या CAने परस्पर दिलं. तुम्ही आता इथं व्यवसायातले काही मंडळी असतील, माझा व्यवसाय, मी सही केल्याशिवाय माझं ITचं हे भरलं जात नाही, रिटर्न भरले जात नाही. आणि <laughs> हे ऑफलाईन झालं, ऑनलाईन त्यांचा OTP number येतो, आम्ही ओके म्हणलं की जातो तिथं. हे सगळं झालं आणि यांनी दिलं की माझी बायको इन्कम टॅक्स भरत नाही, तिला उत्पन्न झिरो आहे आणि बायकोच्या नावावर 1 कोटी 60 लाखाचं उत्पन्न आहे, कर्ज आहे, त्याचे हप्ते भरलेत. बायकोला उत्पन्न आहे तर कर्ज हप्ते कोण भरतं? तिला 1 कोटी 60 लाख रुपये दिले कुणी? 1 कोटी 60 लाखाच्या दुप्पट ज्या वेळेला तुमच्याकडे तारण असेल तरच तुम्हाला पैसे मिळतात, अन्यथा नाही. तुमचं CBL चांगलं असेल तर तुम्हाला कर्ज मिळतं. आता यांच्याकडे ज्या गाड्या आहेत, दोन गाड्या आहेत, एक फायनान्सकडनं आहे त्याची कोर्टात केस चालू आहे, एक इंडसइंड बँकेचं आहे त्याची कोर्टात केस चालू आहे, भैरवनाथ पतसंस्थे, तुमची राजगुरू सहकारी बँक आणि बाकीच्या अनेक पतसंस्था जिथं मिळेल तेवढे कर्ज काढले. आता या निवडणुकीला असेल, मला त्याबद्दल बोलायचं नाही, पण सगळे अकाउंट तुमची NPAमध्ये गेली. तुम्ही सांगितलं उत्पन्न नाही, मग तुमच्या बायकोला आलं कुठनं, कर्ज झालं कसं मंजूर? या सगळ्या गोष्टी आम्ही कोर्टाच्या समोर गेल्या आहेत. आता आजच तारीख आहे, साधारणतः पुढच्या 2 तारखेमध्ये 2 महिन्यामध्ये हे घरी जातील, एवढंच तुम्हाला आता या निमित्तानं सांगतो. 2 महिन्यात त्रास झाला, वर्ष सव्वा वर्ष आपल्या याच्यामध्ये गेलं, पण आता कोर्ट मात्र त्यांना सोडणार नाही, एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगतो. मी अनेक वर्ष आपल्या तालुक्यामध्ये फिरतोय. गडदला तर लय ऐतिहासिक गडद सखाराम शेठ, एका बाजूला तुम्ही आणि एका बाजूला आम्ही, दनादन ढोलं काय आणि काय काय, बायका सगळ्या एका साडीमध्ये असायच्या, अनुभवलं आम्ही ते सगळे अनेक वर्ष. पण गडदच्या विकासामध्ये खरी भर घालण्याचं काम दिलीप मोहितेने केलं.
आपल्याला माहिती पिण्याचं पाणी नसायचं. उमरीच्या वडावर वरती उमरीचं झालं तर पान लावायचं आणि हळूहळू दिवस अख्खा जायचा पाण्यात. इथं आमच्या आयाबाया भरलेल्या आहेत. पाणी नव्हतं, आंबूला पाणी नव्हतं माहिती आहे. आणि ज्या गावात पाणी नाही तिथं पोरगी देते कोण? यायचं का नाही अडचण? अरे पाय पोरीने आयुष्यभर पाणीच व्हायचं, दुसरा काही धंदाच नाही. ही एक परिस्थिती गडदमध्ये होती, आंबूमध्ये होती. दिलीप मोहितेनं पहिले काम केलं असेल तर बंधारे बांधले, पाण्याची व्यवस्था केली. आज तुम्हाला जावं लागते उमरीच्या वाड्यावर, उमराचं तिथं पाणी पाणी कर जावं लागते. ही व्यवस्था दिलीप मोहितेने केली. खाली त्या ओढ्यामध्ये पावसाळ्यामध्ये पलीकडे जाणे नव्हतं, पूल दिलीप मोहितेनं बांधला. वेल्लवीचं पाझर तलाव दिलीप मोहितेनं बांधवला. आंबूचे पाझर तलाव 2 आंबूला बांधले आणि आंबूच्या पाझर तलावावरनं पाणी आपण आता आंबोलीला देतोय. आंबोलीचे लोक पाणी आंबूचं पितात. तोरण्याला 2 पाझर तलाव बांधले, पडरवाडीला पाझर तलाव, पाणीच पाणी केलं ना. आणि आपल्या धर्मामध्ये एक असतं, जो घोटभर देतो ना त्याला पोटभर आशीर्वाद देतात. मी तर पोटभर दिले तुम्हाला, का नाही दिलं? तरी आपल्या गावात माझ्या विरोधात. अरे पाण्यासारखं पुण्य नाही आहे का? कुठल्याही घराचा आमची गृहिणी पहिली तांब्या भरून येते, घ्या पाहुणं पाणी. का तानेल्याची ताण आणि भुकेल्याची भूक भागवली की त्याचे आशीर्वाद. दिलीप मोहिते तुमची तानेल्याची ताण भागवलेली आहे. बाकी काही उद्या रस्ता केला त्याला खड्डा पडणार, केला होता काँग्रेसचा रस्ता, खड्डा पडला, आता आपण परत करतोय. जी गोष्ट वापरतो ती झिजते. पण आयुष्यभराचा प्रश्न सोडला नाही तर यात्रेच्या काळामध्ये बायका फक्त पाणीच पाणी भरत बसायच्या. आलेल्या पाहुण्याला काय, त्याला आंघोळ, त्याला कुठं होतो. आज तर तशी परिस्थिती नाही तुमच्या गावात. हे सगळं बदलण्याचं काम जर दिलीप मोहितेंनी केलं असेल तर मला वाटतं गडच्या लोकांनी 100% मतं मला द्यायला पाहिजे होती. का हो बिघडलं? तुमच्या गावच्या राजकारणाचा माझा काय संबंध आहे? तुम्ही सरपंच कोणाला करा, गावात ठरलं चेअरमन कोणाला करा, माझा त्याच्याशी काही संबंध आहे का? मी जर तुमच्या गावात काम केलं असेल तर गावच्या राजकारणावरनं एखाद्याला बाजूला सारणं हे कितपत योग्य आहे? जी मंडळी पूर्वीच्या काळातली होती, सखाराम शेटनी रस्त्याकरता मोर्चा काढला होता, मी त्यावेळी तिथंच होतो, उपोषण केलं, मोर्चा काढला. का तर गडदचा माणूस ओळखायचा असेल तर लाल कपडे झाले की म्हणायचं हा गडदचा माणूस. आता आहे का हो कुणाचं? आता स्वच्छ कपडे का? रस्त्याचं डांबरीकरण आम्ही केलं, रस्ते केले, चांगले केले, तुम्ही सांगाल तिथे केले. खाली वेल्लेवळे केला, वेल्लेवळे अक्तुले केला, अक्तुलीवरून परत खरोलीला नेला, नेला का नाही? गडदुबाईचं मंदिर बांधलं, अलीकडे वेल्लवडीमध्ये सुद्धा मंदिर बांधलं. सांगाल तिथं पैसे दिले ना.
आपण पूल बांधला आणि पायीची संबंध जोडला का नाही जोडला? आणि सगळी कामं केली ना आम्ही. मग काम केलेल्या माणसाच्या मागे जर उभं राहायचं नसेल आणि मग कुणीतरी येणार, कुणीतरी ट्रिपा काढणार. आपल्या गावात गेल्या वाढत्या गाड्या,
गाड्या गेल्यात, खड्या आल्या, वाळू आली, डांबरी काही सगळी सगळं चालू आहे.
कुठे चला उज्जैनला जाऊन आल्या बाया. मला एक सांगा ना, एका जत्रेने देव म्हातारा होतो का? दरवर्षी करावी लागते ना. आता निवडून आलेले माणसाने एकदा ट्रिप करते, पुढची 5 वर्ष काय करणार तुम्ही? आता सांगा ना की आता आम्हाला बाबा झाले ना उज्जैनची, आता काशीची यात्रा घडवतो का बघा. तिथं न्यायचं हे सगळ्या अघोरी साधू मागाशी मी सांगितलं पहिले असतील टेस्ट करायचं, मग लोकांना असतात काय, तो अघोरी साधू येतो काय, काय काय करतो. मी मगाशी एका ठिकाणी उज्जैनमध्ये, उज्जैन हे असंच ठिकाण आहे, महाकाल तिथं आहे, त्या कौदरना माहिती आहे. त्या महाकालला चिताभस्म लागतं, आपल्याला नाही लागत चिताभस्म. तिथं रोज माहिती होतात आणि ज्याची मयत त्या मैतीची राख तिचा वस्त्रगाळ करतात आणि त्या राखेने सगळं लिंग झाकलं जातं. त्या आरती होते आणि मग ती राख चिता भस्म त्याला म्हणतात, ते घेऊन येतात लोक, तिथं लावतात, तोंडात टाकतात सगळं. आता आपल्या गावात एखाद्या मेल त्याची चिता भस्म बरोबर हात लावता का कोणी? हा, तिथं सगळं सोडून येतो ना आपण. चाललंय काय नेमकं? तुम्हाला काम पाहिजे का फिरायला पाहिजे? आता आम्ही सरकारकडे पास करतो, जसा महिन्याला तुम्हाला 1,500 रुपये मिळतात तसं ट्रिपा काढायला लावतो. जाऊ दे, घ्यायचं काम नाही झालं तरी झालं, नाही भात पिकलं तरी चालतं, नुसते फिरायला न्यायचे. होणार आहे का अशी माणसं? बा आता जो उभं राहायचं त्यांच्या तिकडे श्री राखीव आहे, तर तिथे का नाही उभे राहिले? इकडे कशाला? तुमच्याकडे जागा आहे ना, ती तुम्ही हक्काची सोडली, तुमचं मतदान आहे, भावकी आहे, देवकी सगळे, ते सगळं सोडून इकडे आले. त्यांना वाटतं की ही माणसं आम्ही विकत घेऊ. मावळातली माणसं किती स्वाभिमानी असतात तुम्हाला माहिती. एवढ्या दऱ्या खोऱ्यात पिढ्या पिढ्या काढले, एवढ्या हालापेष्टा काढले, कधी गाव सोडलं नाही का नाही सोडले कोणी? गावाबद्दल प्रत्येकाला आदर आहे. अशी माणसं विकली जातील? असा कुठला करोडपतीची अवलाद आहे की ती तुम्हाला विकत घेईल? घेईल का? तुम्ही स्वाभिमान कशा करता घाण ठेवताय? दिलीप मोहितेने एवढी कोट्यवधी रुपयाची कामं केली, कधी म्हणलंय?
काम करणाऱ्या माणसाला तुम्ही प्राधान्य देणार आहे की हे अशी कधीतरी बाजार भुंगी येणार आणि त्याला प्राधान्य द्यायचा एक विचार करा. विचार करण्याची गरज आलेली आहे. माझी विनंती आपल्याला एवढीच आहे की आपल्याकडे आता शेजारचा मतदारसंघ आहे, 67 गाव आहेत. आपल्याकडे मत किती? 100, 150, 200. तुम्ही पूर्व पट्ट्यात जा ना, 10-12 गावाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात किती गाव आहेत आणि ही 16 पलीकडे 31 जवळ गाव आहे. आता एकट्या मेदनकरवाडीमध्ये 1.25 लाख लोक राहतात. किती? 1.25 लाख. पुढच्या वेळा 2 आमदार होते, एवढी लोकसंख्या. चाकणमध्ये 5 लाख लोक राहतात. आता जनगणना सुरू होईल मार्च एप्रिलमध्ये. ज्यावेळी जनगणना होईल त्यावेळेस तर आणखीन 10-20 गावाला आणखी जोडली जाते. कारण एकाच गावात 2 मतदारसंघ होते, एवढी लोकसंख्या वेगाने वाढली. 50,000 लाख अशा लोकसंख्या वाढलेली. नशीब आपलं अजून की जनगणना झाली नाही, अन्यथा हे वाढ एवढे मोठाले झाले असते की कल्पनेच्या पलीकडे तुम्हाला कंटाळा आला. मग एक विचार करा, सखाराम शेठ राहतात सहारा सिटी 2000 फ्लॅट. आपल्या गावात किती लोक राहतात, किती घर आहेत? 150. आता एका सिटीमध्ये 2000 लोक, मग आपली किती गाव असली? काही काम नाही करायचं, पाईट लाईट पाणी याच्या पलीकडे काय द्यायचं नाही. मग आमच्या भागाकडे लोकांचं दुर्लक्ष होईल आणि विकासापासून आम्ही वंचित राहू. बारकाईने विचार करा, बाजार भुंग्याला निवडून द्यायचं का काम करणारा निवडून द्यायचं? मला खात्री आहे इकडची मंडळी भैरवनाथाच्या प्रांगणामध्ये बसली आणि इथं भैरवनाथाच्या दारात बोललं आणि शब्द दिला तर तो खरा करावा लागतो. असंच आहे ना, परिस्थिती आहे ना लोकांना. चुकीचं वागणाराला इथं शासनच, कारण आपल्या पूर्वजांनी हे मंदिर बांधलं, ते काय वेळे थोडीच होते. त्यांनी इथं हे मंदिर बांधलं. पिढ्यानपिढ्या आम्ही मंदिराची यात्रा, या देवाची यात्रा करतो, मंदिर जातो. हा सगळा परिसर एवढा स्वच्छ करायचं काम केलं. तुम्ही सगळ्यांना माझी भैरवनाथाची शपथ आहे की उद्याची जी निवडणूक होईल ती स्थानिक विरुद्ध बाहेरचा अशीच निवडणूक होणार आहे.
पैसेवाल्याच्या मागे लागून आपल्या भागाचं वाटोळं करू नका, एवढीच विनंती तुम्हाला या निमित्तानं मी करतो. आणि काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभं राहा. साधारणतः ज्यावेळेला निवडणूक लागेल त्यावेळेला तुम्हाला उमेदवार, आता या परिसरामध्ये अनेक इच्छुक उमेदवार आहे, पक्ष निर्णय घेणार आहे, पक्षश्रेष्ठी निर्णय घेणार आहे, आपल्या सगळ्यांना विश्वासात घेतलं जाईल आणि उमेदवारी दिली जाईल. माझी विनंती एवढीच आहे की जिल्हा परिषद असू द्या किंवा पंचायत समिती असू द्या, आपलं डोकं जाग्यावर ठेवून विचार करा, बारकाईने विचार करा की आपल्यातला माणूस त्या ठिकाणी कसा जाईल, त्याचाच विचार तुम्हाला मला या निमित्ताने करायचा आहे. तो तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.